Rahaupdatenews.
आग्नेश इंटरनॅशनल स्कूलचा ट्रॅफिक नियमावरील अभ्यास दौरा. चाळीसगाव येथील आग्नेश इंटरनॅशनल स्कूलमधील विद्यार्थ्यांनी छत्रपती शिवाजी महाराज सिग्नल पॉईंटला शैक्षणिक भेट दिली. या भेटीचे उद्दिष्ट विद्यार्थ्यांमध्ये ट्रॅफिक नियमाविषयी जागरूकता निर्माण करणे होते. यावेळी वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप एकशिंगे, पोलीस उपनिरीक्षक श्री मिर्झा, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक भालचंद्र भोसले आणि पोलीस कॉन्स्टेबल आबा वाघ यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधून विविध वाहतूक नियमांची माहिती दिली. त्यांनी हेल्मेट व सीटबेल्ट वापरणे, सिग्नलचे पालन करणे आणि वाहन चालवताना मोबाईलचा वापर टाळणे किती आवश्यक आहे हे समजून सांगितले. विद्यार्थ्यांनी ट्रॅफिक सिग्नलचे प्रकार, त्यांचे अर्थ आणि वाहन चालवताना कोणती काळजी घ्यायची हे समजून सांगितले. उपस्थित अधिकारी आणि विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष व प्रात्यक्षिकांच्या माध्यमातून ट्रॅफिकची योग्य माहिती दिली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये ट्रॅफिक शिस्तीबद्दल सकारात्मक दृष्टिकोन निर्माण झाला. शाळेचे प्राचार्य राजकुमार बरैया यांनी या उपक्रमाचे कौतुक करत पोलीस खात्याचे आभार मानले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.